प्रत्येक म्हशीच्या पाठीमागं अशा पद्धतीचं कंपाऊंड केलेलं आहे. नर एकामध्ये आणि मादी एकामध्ये आम्ही ठेवलेले आहेत. आता प्रत्येकाला माहित आहे आपल्या आई कुठं आहे आणि अशाच पद्धतीनं म्हशीच्या गव्हाणीच्या पाठीमागं दहा फूट अंतर, मग मुताची गटार आणि शेवटला जे पाच सहा फूट ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण जर काम केलं तर जबरदस्त या ठिकाणी काम काम होतं. आईला भेटण्यासाठी धडपड, इतकं म्हणजे त्यांना एवढी इतकी दुधाची आवड आणि अशा पद्धतीने केलेलं आहे जेणेकरून ते चांगल्या मॅटवरती दूध पिऊनही बसतील, स्वच्छता ठेवावी लागेल आणि गुटगुटीतपणा पण वाढेल. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे सगळं व्यवस्थापनाचं काम आहे. शेवटी आईची ओढ असतेच, आई ओळखण्याचा प्रयत्न करते. एकमेकाला सुगंध जो असतो, डिलिव्हरी झाल्यानंतर आम्ही जे दोन तास ठेवतो तो शेणाची जागा आणि लघवीची जागावरतीच त्याला ओळखतं की माझंच बाळ आहे आणि अशा पद्धतीनं मग ते मातृत्व तयार होतं. तर पशुपालक मित्रांनो, या गोष्टी बारकाव्याच्या अतिशय महत्त्वाच्या आहेत.